New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील शहापूर पोलिसांनी सोमवारी रात्री तारदाळमध्ये छापा टाकून गांजा विक्री करणाऱ्या 60 वर्षीय रेकॉर्डवरील एका गुन्हेगार महिलेस ताब्यात घेतलं. लक्ष्मी गुरव असं त्या महिलेचं नाव आहे. पोलिसांनी या कारवाईत तिच्याकडून 8200 रुपयांचा 273 ग्रॅम गांजा जप्त केलाय. तिच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजी नजीक तारदाळ हद्दीतील GK नगर परिसरात महिला बेकायदेशीररित्या अंमली पदार्थ विक्री करत असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली. त्यानुसार सोमवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास तुळजाभवानी अपार्टमेंटजवळ छापा टाकला असता लक्ष्मी गुरव या गांजा विक्री करताना मिळून आल्या. तिच्याकडून 8200 रुपयांचा 273 ग्रॅम गांजा जप्त केलाय. या प्रकरणी पोलीस नाईक रोहित डावळे यांच्या फिर्यादीनुसार गुरव यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. संशयित गुरव आणि तिचा मुलगा अशा दोघांच्या विरोधात यापूर्वी गांजा विक्री प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं ती महिला गांजा कोठून आणते, या गुन्ह्यात आणखी कोणाचा सहभाग आहे का, याचा पोलीस तपास करत असल्याचं पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी सांगितलं. या कारवाईत उपनिरीक्षक किशोरी साबळे, अविनाश मुंगसे, रोहित डावळे, सतीश कुंभार सहभागी झाले होते.